तर बघा, इतके पीस पडले. तर फायनली मित्रांनो, परत एकदा चालवलं आहे नदीला. आणि आज रोहिदास गेलता पुढं, तर आई आणि मग 2-3 जण गेल्यात पुढं, तर आम्ही सुद्धा चाललेलो आहे. आणि खास करून तर त्या पुढं गेलता रॉड घेऊन आणि एक फ्रॉक, तर त्याला मरळ सुद्धा सापडलेले, त्याने पकडलेले मरळ. आणि तो बोलतोय की 1-1.5 किलोचे तर आहे. तर आजचा जबरदस्त असा प्लॅन करून चाललोय आणि ती मरळ पकडली ते आज आम्ही नदीलाच बनवणार आहे. तर बघू आपण रेसिपी सुद्धा बनवू आणि जमलं तर फ्राय सुद्धा बनवू. तर सगळं मी प्लॅन करून आलो घरनं, सगळी भांडी आणल्यात आम्ही. तर बघू पहिली किती मोठी मरळ आहे ती आणि त्याच्यानंतर आपण बघू काय करायचं. तर चला नदीला जाऊन बघा. त्याच्या अगोदर लोकेशन तर जबरदस्त आहेच आणि जवळच आहे. इकडं ऊस सुद्धा आहे आणि ऊसाच्या पलीकडं मग आहे नदी शेजारी जे. तर चला, इथून थोडीफार दिसतच असेल. तर चला, येऊन सुद्धा पोहोचलेलो आहे नदीला. आणि बघा, नदीच्या एकदम शेजारीच. आणि इथं आता पिंकीला उतरवरलंय, कारण तर इथंच चिखल झालेलं आहे पुढं, तर गाडी घसरते. तर आलोय आता, तर चला. तर बघू शकताय तिकडं जे दिसतात ते आमचे फॅमिली आणि तिथं रोयदा सुद्धा मग रॉड टाकतोय, तर त्याने तिथं पकडलेले मरळ. बघू आता जाऊन किती मोठे आहे ती. तर चला, एकदम नदीच्या शेजारी येऊन सुद्धा पोहोचलोय आणि बारखानले छडे सुद्धा आणल्यात आणि एकदम बारखानले मासे सुद्धा पकडायचा प्लॅन आहे. तर बघू बारखानले मासे भेटतात का. आणि त्याच्या संग त्याने रॉड सुद्धा आणलेले रॉयदासने आणि त्याला एक मरळ भेटली. आणि खास करून तर तोच मोठा प्लॅन आहे, रेसिपी आणि फ्राय सुद्धा बनवू. बघू शकता एवढ्या जागेत मग त्याने मरळ पकडले तिथं आणि तो थोडा लवकर आलता, त्याच्यामुळं लवकर खास करून तर मरळी सुद्धा भेटतात. आणि सकाळचा जो टायमिंग असतोय त्या सकाळच्या टायमिंगमध्ये मरळी अशा कडने अशा येतात वरती, तर असा मग चान्स असतोय की मरळ लागते त्यावेळेस अशी पटकने. आणि जर जास्त असं ऊन झाल्याच्या नंतर काय मरळ असे भेटत नाही जास्त करून. सकाळचं टायमिंग आणि संध्याकाळचं मग असं मासे कंचे पण असो ते जास्त करून सकाळ संध्याकाळ भेटतात. तर इथंच या कोपऱ्यातच बोलतोय की इथं मरळ त्याने पकडली सकाळी. तर बघा, आता तिथं मग त्याने मरळ पकडून ठेवले, ती सुद्धा दाखवतोच तुम्हाला किती मोठी पकडलीत. आणि ह्याच मग इथं चांगला असा स्वच्छ सुद्धा जागा झालेला आहे आणि पाणी मग असा पूर आलता मोठा, तर त्याच्यामध्ये चांगला मग इथं जागा स्वच्छ झालेला आहे. तर आता आपण इथं सगळी तयारी करणार आहे आणि रॉडसुद्धा मग टाकणार आहे. बघू त्याला काय भेटतात का रॉडला. आणि बघा मग सगळे तयारीमध्ये आलतो आम्ही. तिकडं बारखानले सुद्धा छाड्या मग बारखानले मासे भेटतात. गांडूळ लावलं तर चालट सुद्धा भेटते आणि पीठ असंच लावलं तर कोळशी भेटते, चिलापी भेटते. तर बघू आपल्याला कंचे भेटतात. आणि त्याच्या अगोदर मरळ सुद्धा इकडं बघू किती मोठी आहे ती. तर बघा मस्त साईज आहे आणि मला वाटलं होतं की 1 किलो असन, पण 1 किलो नाही, ती जवळजवळ 1.5 किलोच्या पुढंच आहे. बघा किती मोठी मरळ सुद्धा एकदम मस्त साईज भेटलेले. तर चला आता पटक्याने पिंकी करण तयार आहे त्याची. मित्रांनो मी सुद्धा रॉड तयार करून घेतो आणि तंगूस लावतो एकदम नवीन त्याला. आणि बघू मी चपाती लावून टाकणार आहे. आणि आईने त्यांनी मग गांडूळ लावलेलं आहे तिकडं. मग गांडोळाला जास्त करून मासे गांडोळाला सापडतात आणि चालट किंवा वाम बी मासे सापडते, जास्त तर नाही पण एखादा अर्धी तर सापडते.
मी पण गांडूळ काय आता नाही बा
आणि तिकडं रोयदासने सुद्धा मग फ्रॉग लांबवरती टाकलंय. मध्ये मध्ये तर काय जास्त मग चान्स नसतोयच, पण अचानक भेटले तर भेटले. जास्त जास्त करून मरळ असे गवताच्या शेजारीच असते. तर बघू आता मी सुद्धा तयारी करून घेतो, रॉड मग तयार करतो. मी सुद्धा माझा रॉड आणलाय आणि मी चपाती लावून टाकणार आहे जास्त करून. तर बघू चपातीला काय भेटतात का. आणि तोपर्यंत आपली रेसिपीसुद्धा तयार होईल आणि जबरदस्त असा प्लॅन करूनच आलो आहे. तर बघू आता मरळीचं एकदम पीस बनवून झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतोच किती आपल्याला पीस पडतात ते. आणि मग प्लॅन करू आपण की फ्राय किती करायची आणि रेसिपी मग कालवण किती बनवायची. तर आपल्याला सरपणाचे सुद्धा काही कमी नाही, कारण तर सगळं मग नदीचा कचरा आलाय वाहून गवत आणि त्याच्यात लाकडं सुद्धा आहेत. बघा लाकडं सुद्धा आहेत, तर आपल्याला त्याच्यातनंच काढायच्यात आणि आपल्याला इथंच इस्तो पेटवायचे. आणि पहिले मरळ सुद्धा मग कापून घ्यायचे आणि किती पीस पाडतात ते आपलं. तर बघू. तर चला मी सुद्धा माझे लमदोर तयार करून घेतोय. बघू वाटत तर नाही मासे भेटते म्हणून, पण तरी सुद्धा आता बघतोय.
आणि दोन गळ लावून घेतोय मी, कारण तर एकाची चपाती जरी खाल्ली तरी एकाची अशी राहते, मग मासे जास्त करून आपल्याला भेटतात. आणि एक गळाचं काय होतंय की त्याची चपाती पाडल्याच्या नंतर काही मासा वळत नाही.
हे टाकी त्या बाहेर ना मी
सगळं मस्त लागतं ना. लागला त्याला वाजतो बारिशचा.
दाखवा ना नीट.
बार.
मच्छी खायला पण आहे चांगलीच मरळ असते.
तर बघू शकता हे थोडं शीस लावून घेतलंय आणि ते कमी पडत होतं शिस, तर त्याच्यामध्ये एक जाळ्याचा मणी आणि जाळ्याचा मणी घरनं आणलाय, तो सुद्धा लावून घेतोय आता, घेतलाय. आणि हे तर आपलं मग टाइमपास वारे आहे, खास करून तर आपण दुसरा प्लॅन करून आलोय. तर बघू शकता ह्याच्यावर मग सकाळी रोहिदासने मरळ पकडले ह्याच्यावर आणि हे मी आता चेंज केलंय, चमचा गळ लावलाय त्याला आणि ह्याच्यावरती त्याला मरळ भेटली मग या फ्रॉग आहे ह्यो. तर याच्यावर त्याने पकडली आणि आता मी ते चेंज करून हे लावलंय. आणि मावाले रॉड तर काय मी खोलतच नाही, आता हे मोकळे तर याच्यावर मी ट्राय करतो. आणि थोडं मग टाइमपास वारे, कारण तर बघू भेटलं तर भेटलं अचानक, एवढी तर आपल्याला काय गॅरंटी नाही वाटत, लांब लांब जायला लागते त्याच्यासाठी खास करून तर एवढ्या जागेत तरी सुद्धा बघू टाइमपास करतोय आता.
चला, आता किती आपले पीस पडले ते तुम्हाला दाखवतोय. आणि भरपूर मग पीस पडले त्याचे, कारण तर 1.5 किलोच्या पुढंच होते ते मरळ आणि जवळजवळ 1.5 ते 1.75 किलोपर्यंत होती. बघा, कारण तर इतके पीस पडल्यात आणि ते तिकडं असे मग गोल पीस बनवले ते, कारण तर त्याचे मग तळणार आहे ते. आणि खास करून तर यो रवा आणलेला आहे आणि रवा त्याच्यामध्ये मिक्स करून रवा लावणार आहे त्याला. मग चांगले एकदम कडक होत्यात रव्यात, जर आपण तळले तर कडक होत्यात एकदम चांगले. तर बघा, इतके पीस पडलेत आणि हेच आपल्याला असं वाटतंय की हेच 1 किलो असं आणि हे पण बघा मग जवळजवळ 1.75 किलोपर्यंत होतीच ती मरळ. त्याच्यामुळे इतके पीससुद्धा पडल्यात आणि सरपणाची सुद्धा आपल्याला कमी नाही, जवळच भेटतंय सरपणसुद्धा एकदम नदीच्याच किनाऱ्यावरती आणि त्याच्यामध्ये आपलं टाइमपाससुद्धा होतं आहे. तिकडं रॉडनी सुद्धा मासे आपण पकडू आणि तिकडे सुद्धा रॉयदासनी सुद्धा एक छडी टाकले तिथं आणि त्याला गांडूळ लावून टाकलेलं आहे त्याने. आणि बारकी रॉड आहे आणि तिथं थोडं मोराचं पीस त्याला लावून घेतलं आहे. मग ते आपल्याला कळतंय की माश्याने जर ओढलं तर ते खाली बुडतंय, मग आपण जमतंय वाढायला. तिकडं सुद्धा बाबांनी एक टाकलेले शेडी आणि तिकडं त्याला सुद्धा मग मोराचं पीस लावून घेतलंय. बघू कुणाला भेटतंय मासा, तो नक्कीच दाखवतो तुम्हाला. तर चला बघा, पिंकीची अशी तयारी झालेली आहे चालू आणि तुम्हाला सुद्धा मी पूर्ण दाखवतोय, जितकं दाखवतोय तितकं बघा. आणि दोन्हीमध्ये सुद्धा मसाले टाकून घेतलेले आहेत. आणि नदीवर आम्ही कधीच मरळ पहिल्यांदाच बनवतोय, कारण तर पहिली कधीच आम्ही बनवली नव्हती मरळ, मरळीची फ्राय. आणि रवा तितका घेते ते आणि त्याच्यामध्ये मीठ मिक्स केलंय,
मीठ, मसाला आणि हळद.
आणि हे सुद्धा केलेत तयार.
बघा मग सगळे मसाले लावून ते तसे मसाले लावून घेतले आणि त्याच्यानंतर रव्यामध्ये मिक्स केल्यात. बघा सगळा रवा सुद्धा त्याला लागलेला आहे. बघा एकदम मस्त दिसतंय सुद्धा. आणि मग कडक होतंय खास करून तर पीस जर रवा लावल्याच्या नंतर असा सगळा पूर्ण मग त्याला लागतोय रवा आणि पीस खास करून तर कडक होतात आणि कुरकुरे असे होतात, तर मजा येते खायला असे. तर जास्त करून आम्ही जर आपल्याला फ्राय करायची असली तर आम्ही रव्यामध्येच करतोय. पण नदीच्या किनाऱ्यावर कधीच मग मरळ बनवलीच नाही पहिले कधीच, तर आता पहिल्यांदा आम्ही बनवतोय आणि सगळं मग टाइमपाससुद्धा होतोय, मासेसुद्धा आपल्याला भेटतील. कारण तर एक बारीक लागतात त्या छड्यांना, तर बारीक लागतात आणि लमदोर जर टाकला तर त्याला मोठा मासासुद्धा सापडू शकतोय. आणि बारखानल्या पोरांना काही आणायला जमलं नाही, कारण तर शाळा होते आणि मरळ तर अचानकच भेटले, रोहिदास पुढं आलता त्याच्यामुळे त्याला भेटले. आणि मग प्लॅन बनवला आम्ही की नदीला जाऊन फ्राय बनवायची. तर बघू आता थोड्या वेळाने तयार होतील, मग परत एकदा तुम्हाला दाखवतो. मासा भेटल्याच्या नंतर तुम्हाला सुद्धा दाखवतो. तर एकदम बघू शकताय बारक्या साईजचे चिलापी सुद्धा भेटलेले आणि आईला ते पण <laughs> ते बारक्या छेडीला मग मासे आहेत एकदम बारीक बारीक तर मासे आहेत. आणि एकदम गळ सुद्धा बघा एकदम बारक्या साईजचा गळ सुद्धा आहे, इतकं मोठा तर काही गळ नाही तो बघा. तर चला मग आता रॉड सुद्धा मी तयार केलाय, मी सुद्धा एक, कारण तर ह्याला धागा आहे या रॉडला आणि त्याला मग आमच्या गळ लावलाय. तर मी ह्याला मग फक्त गळ लावून घेतोय आता, गळ आणि थोडंफार शिस. उभं करत ठेवलं ना, तिथं का उभं करत ठेवू टाकलं.
वाकलंय.
म्हणलं
द्या आता.
तर बघू शकताय, मला वाटलं नव्हतं की शिंगट्या सुद्धा भेटन. बघा एकदम जबरदस्त अशा मोठ्या साईजचा शिंगट्या बघा. आणि मागाशी चिलापी लागलेले त्याच्यामुळं वाटलं की चिलापीच असणार आहे, पण नाही, शिंगट्या होता बघा एकदम मोठ्या साईजचा. बघा किती मोठा आहे. आणि परत एकदा आईने पकडलेला जवळजवळ तिसरा मासा आहे. मागाशी त्याच्या अगोदर सुद्धा एकदम बारक्या साईजचा पकडलेला आणि त्याच्यानंतर चिलापी आणि आता एकदम मोठ्या साईजचा शिंगट्या. आणि बारका गळ आहे त्याच्यामुळं खास करून तर गिळतं सुद्धा येतंय माशांना आणि भेटतात सुद्धा. आणि तिकडं रोयदासची सुद्धा तयारी चाललेली आहे, तो सुद्धा मग तंगूस गुटाळून घेतोय त्याला आणि लमदोर बनवतोय तो.
कच्चा. तिखट आणि बरं.
आणि इकडं पिंकीची वेगळीच तयारी चाललेली आहे. आता मग पूर्ण झालेलेच आहेत, आता उरकलेले आहे, आता फक्त हे बनवायचं आहे कालवण. तर या साईडला सुद्धा मग बारका मासा आणलेला आहे पकडून, हे बघा. आणि ढेबरी मासा आहे, ढेबरी मासा बोलतात ह्या माशाला. आणि ह्यो गांडोळावरती पकडलाय.
सीता डायरेक्ट भर.
तर चला बराच तर उशीर लागलाय, पण फायनली आपलं झालेलं आहे सगळं. आणि माशाचं कालवण सुद्धा बनवलंय आणि मासे तळून सुद्धा घेतलेले आहेत आणि खास करून तर रव्यामध्ये. तर आता ते सुद्धा तुम्हाला दाखवतोय. तर बघू शकताय एकदम जबरदस्त असं मग शिजून झालेलं तयार आहे. आणि मरळीचं कालवण आणि तिकडं रव्यामध्ये तळलेले मासे मरळ बघा असे पीस झालेले आहेत एकदम कडक.
दाखव.
तर बघा एकदम कडक झालेले आहेत मग पीस ते. तर खायला जबरदस्त अशी मजा तर येणारच आहे. आणि कालवण सुद्धा बनवलेलं आहे, आता झालेलंच आहे मग पूर्ण. तर पिंकीला तर काय उतरवर तर येत नाही चुलीवरनं.
ए थांबा. जुली जाते.
तर आता आई आलेले आहे आणि नीट उतार आता मग झालेलंच आहे, सांडायला नको आता.
तर चला फायनली आपलं मग डायरेक्ट घरात जसे बनवतात त्याच्यापेक्षा भारी बनवलेलं आहे. चला मग आता भूक सुद्धा लय मग लय लागलेलं आहे, कारण तर आम्ही जेवून बिलकुल नव्हतं आलं, कारण तर सकाळ सकाळ रोहिदासने मरळ पकडली, त्याच्यामुळं सगळा प्लॅन चेंज झाला आणि बोललो की नदीला जासं रेसिपी बनवायची आणि बनवून सुद्धा झालेले.
आखरीवारी टाकू.
तर आता मग सगळे आता जेवायला सुद्धा सुरुवात करून घ्यायला लागणार, कारण तर पावसाचं वातावरण सुद्धा आहे. तर बघा वरती मग एकदम काळं काळं ढग असं चाललेलं आहे, तर पाऊस यायला नको, त्याच्या अगोदर आपण जेवून घेऊ. तर चला इथं जेवायला मग बसायला लागणार आहे. चांगला मग स्वच्छ झालेलं आहे जागा, पाण्याच्या वाहत पाण्याच्या मुळं मोठा पूर झाला आणि एकदम इथं गवत सगळं गेलेलं आहे निघून आणि एकदम मोकळं मैदान झालेलं आहे, तर रेव झालेलं आहे. तर आता एक वाळूवरती जाता जेवायला सुद्धा बसणार आहे. तर चला आता पिंकी वाढायला सुद्धा सुरुवात करते जात. बघा जबरदस्त असे मरळ्याचे पीस आणि इकडे सुद्धा दोन दोन पीस तळलेले रव्यामध्ये हे. तर आता त्याच्या संग चपाती सुद्धा आहे आणि भात सुद्धा मग भरपूर आणलेला आहे. बघा भात सुद्धा आहे आपल्याकडं. तर आता सगळे कमाई पांगून बसलेले आहे, तिकडं रोहिदास बसतोय, तिकडं बाबा बसतात आणि सगळे कमाई इथं चांगला जागा आहे स्वच्छ. आणि त्याच्यातही चालू जे आहे सेटअप सुद्धा लावून ठेवलेलं आहे, टाइमपास वारे आहे सगळं. आणि तरी सुद्धा 2-3 मासे भेटलेले आहेत आपल्याला. बघा आता मी सुद्धा आपला जागा बघतोय आणि ज्याच्या त्याच्या जिकडं तिकडं जाऊन बसतात आता.
इकडे फिरलं तर तो तिकडे.
आणि जबरदस्त मजा तर येणार. मरळ आम्ही पहिल्यांदा बनवली, कधीच ना असे मोठे मासे बनवले. तर आता इथंच बसतोय
मस्त.
आणि मरळाचे पीस एकदम कडक झालेले आहेत बघा, एकदम कडक
काय करे.
आणि एकदम कुरकुरीत असं होतात ते आणि चव सुद्धा मस्त देत आहे डायरेक्ट जबरदस्त. आणि हे सुद्धा मग सगळं तयार मग घरनं मसाले आणले होते, एक नंबर मग मजा झाली. तर चला सगळ्या मग आम्ही जेवायला बसलेलो आहे आणि सुरुवात सुद्धा प्रत्येकाची झालेली आहे. तर तिकडं दोघी जणी. तर चला जेवून घेतोय पहिलं, भूक सुद्धा भरपूर लागली, कारण तर आता जवळजवळ 1 वाजले, सकाळपासून जेवलो नव्हतो. आणि त्याच्यात मरळीचे कालवणाने.
तर बघा, बारकी आताशी उठलेले आहे आणि ती झोपलेले आणि आता नेमकंच ती जेवायला सुद्धा उठलेले आहे आणि शेवटला उठले ते एकदम, कारण तर आमचं सगळं जेवण सुद्धा झालेलं आहे. तर जेवण सुद्धा झालेलं आहे आणि पाणी मग घरनं आणलेलं आहे, पाण्याच्या बाटल्या भरून घरनं आणल्या, कारण तर नदीचं पाणी गंडूळ सुद्धा आहे आणि सर्दी होते, त्याच्यामुळं जास्त पेत तर नाही आम्ही, पेतोय मग असं निवळ पाणी झालं आणि स्वच्छ झालं मग पेतोय सुद्धा. तर चला, आमचं उरकलेलं सुद्धा आहे आणि घरी सुद्धा मग निघालेलो आहे, कारण तर पावसाचं सुद्धा वातावरण झालंय आणि मग पडतोय थोडा थोडा बारीक बारीक असं पडतोय, मग अधूनमधून येतोय तो पाऊस. तर आमचं मग पूर्ण झालेलं आहे जेवण सुद्धा, तर चाललेलं सुद्धा आहे घरी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.